चला तर विद्यार्थ्यांनो, आपण पाने व खिळे या क्वेश्चनवरचे एक आपण उदाहरण घेऊया. एका मुद्रकाला पुस्तकाची छपाई करताना पृष्ठ क्रमांकावर जेवढे अंक असतील तेवढे खिळे छपाईसाठी लागतात. तर पुस्तकाला एकूण 214 पाने असतील तर मुद्रकास किती खिळे लागतील? तर हे पहा, हे कसं सोडवायचं आता. 214 पाने. सगळ्यात पहिल्यांदा आपण एक अंकी खिळे घेऊ. आपण एक अंकी किती लागतील? एक अंकीमध्ये किती येणार? 1 ते 9 खिळे येणार. ज्याला 9 वजा 1 अधिक 1 करायचं, 8 अधिक 1 बरोबर पहिल्या एक अंकीला 9 खिळे लागतील. दोन अंकीला 10 ते 99मध्ये घ्यायचं अंक. 99 वजा 10 अधिक 1, 99मधून 10 गेले 89 अधिक 1 बरोबर किती येणार? 90. दोन अंकी खेळात म्हणून 90 गुणिले 2 बरोबर इथं 180 खेळे लागतील. आणि इथं 9 म्हणजे इथं गुणिले 1 करायचं राहिलं, त्याबद्दल सॉरी. 9 खेळे लागतील, एक अंकी असल्यामुळे 1, ही दोन अंकी असल्यामुळे 2. आणि आता तीन अंकी खेळे, तीन अंकी पानांना 100 ते किती आहेत एकूण पाने? 214. 214 बरोबर 214 वजा 100 अधिक 1 बरोबर किती येणार? 214 व 100 गेले, 114 अधिक 1 बरोबर किती येणार हे? 115 गुणिले, ही तीन अंकी आहेत, तीन अंकी असल्यामुळे गुणिले 3 करायचं. तर 115 त्रिक 3 आणि 1 4 आणि 3 1 3, इथे किती येणार? 345 खेळ येणार. मग या पूर्ण यांची बेरीज करायची आता. 345 अधिक 180 अधिक 9, इथं किती येणार? 9 5 14, 14ला 4 हातच्याला 1, 8 आणि 4 12 आणि 1 13ला 3 हातच्याला 1, 3 4 5, 534. तर 214 पाने जर असतील तर 214 पाने असतील तर त्या मुद्रकाला एकूण 534 खिळे लागतील. Thank you.